लय मोठ्या मापाचा आहे हो.
आदतमध्ये बघा आज
कुठली जात आहे नाव काय?
माप बघा केवढा आहे याचं.
म्हैसूर खिलारमध्ये. आता तो वासरू असून लय मोठ्या मापाचा आहे, उंच उंच. कोण म्हणणार नाही आता.
सातेवाडीचा देवा पण आलाय बघा आज मैदानाला. सातेवाडीचा देवा. आणि तिकडे आणची आहे. पेडगावचा महाद्या पण आलाय बघा आणि पक्षा पण आलाय. डिस्कळचा लाल्या पण आलाय बघा आज मैदानाला.
पहिल्यांदाच बघतोय आपण इथं गिरमध्ये.
डिस्कळचा लाल्या.
पहिल्यांदाच आणलंय का? का काढलीत फेरे बिरे? होय, चाल.
जामचा सोन्या पण आलाय बघा आज मैदानात. पुसेगावचा पक्ष पण आलाय आज मैदानाला.
कुठला? अर्थ
कॅप्टन आणि एक्का पण आलाय बघा आज मैदानाला. ह्याचं नाव कॅप्टन आणि ह्यो हा एक्का. पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा लक्ष्मणराव पण आलाय आज मैदानाला. यांचा फलटण यांचा शाहीर मैदानात आलाय बघा विजय मदने.
तुम्ही पण घ्या, मी पण घेतो. आडवा नाही, उभा घ्यायचं.
पिंपडचा बाव बावळ पण आलाय बघा आज मैदानाला. पिंपडचा वजीर पण आलाय आज मैदानाला.
मालकांचं नाव सांगेल.
पिंपडचा वजीर.
प्रशांत कांबळे. मालकाचं नाव काय?
तनवाडीचा सुंदर पण सुंदर पण आलाय बघा आज मैदानाला.
दत्तात्रय ननावरे.
दीक्षा पण आलाय बघा. कडगुणचा सैदूबाबा आलाय बघा आज मैदानाला आणि कातील पण आलाय कडगुणचा. नाव बघा कशी आहे ते बैलांची. बारामतीचा सुंदर पण आलाय बघा आज मैदानाला. दहिवडीचा सोन्या पण आलाय बघा, आदत आहे. निगडचा नांद्या पण आलाय बघा आज मैदानाला. विट्याचा जीवा पण आलाय बघा आज मैदानाला.